महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं शांतता राखणं आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे मी नागपुरातली जनता असेल महाराष्ट्रातली जनता असेल या सर्व जनतेला ही विनंती करू इच्छितो की सर्व समाजांचे धार्मिक सण हे या कालावधीमध्ये चाललेले आहेत अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे कोणीही संयम सोडू नये आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कशी राखता येईल एकमेकाच्या प्रति आदरभाव कसा राखता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांनी करावा अशा प्रकारची या निमित्ताने मी अपील करतो खरं म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः म्हणजे मी कुठल्या सिनेमाला दोष देत नाहीये खरं म्हणजे छावा या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यासमोर आणला पण त्यानंतर राज्यामध्ये लोकांच्या भावना देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक प्रकारे प्रज्वलित झालेल्या आहेत औरंगजेबाबद्दलचा जो काही राग आहे तो रागही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाहेर येतोय या सगळ्या गोष्टी आपल्या ठिकाणी असल्या तरी मला असं वाटतं की महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे अत्यंत महत्वाचं आहे त्यामुळे सर्वांनी संयम बाळगला पाहिजे महाराष्ट्र एक प्रगतीशील राज्य आहे या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहे या ठिकाणची कायदा सुव्यवस्था इथली सगळी जी काही सामाजिक घडी आहे ही जर योग्य प्रकारे राहिली तर मला असं वाटतं की आज ज्या प्रगतीकडे आपण चाललोय त्या दिशेने जाण्यास आपल्याला अधिक मदत होईल आणि म्हणून निश्चितपणे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता